नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे आता संकर्षण कऱ्हाडे. आणि संकर्षण, मी तुझं पुन्हा एकदा तारांगणमध्ये स्वागत करतो. आणि आजच्या घडीला लेखन, अभिनय आणि एकंदरीतच रंगभूमी, मालिका किंवा मनोरंजन क्षेत्र गाजवणारे जे काही प्रमुख अभिनेते आहेत किंवा जी काही तरुण पिढी आहेत त्यातला तू एक आहे आणि तू अग्रेसर आहे, तेव्हा मी तुझं आधी अभिनंदन करतो. आणि आज आपण तुझ्या नवीन नाटकाच्या निमित्ताने भेटतोय.
Thank you.
कुटुंब किर्रतन असं हे नाव आहे या नाटकाचं आणि या नावातूनच त्याचं वेगळेपण दिसतंय, काहीतरी धमाल असणारं हे कळतंय. तर हे कसं सुचलं आणि हे नेमकं किर्रतन आहे काय?
अ, कुटुंब तर माहिती आपल्याला सगळ्यांना आहे.
हो.
फक्त काय, आपण घराघरामध्ये एक वाक्य वापरतो की अरे फार बोलू नको, काय प्रवचन करतो.
हम्म. हम्म.
तर त्या प्रवचनाच्या साधर्म्यावरती हे किर्रतन आहे.
बर.
याचा कुठेही धर्माशी, जातीशी, परंपरेशी, संप्रदायाशी काहीही संबंध नाही.
हम्म. हम्म.
किरकिर करणाऱ्या कुटुंबाची कुरकुरीत कॉमेडी अशी आमची टॅगलाईन आहे.
बर. बर.
प्रत्येक नात्यामध्ये, कुटुंबामध्ये एका माणसाच्या समोरच्या नात्याकडून काहीतरी अपेक्षा असतात.
हम्म. हम्म.
त्या अपेक्षा पूर्ण करताना किरकिर होते, भांड्याला भांडं वाजतं.
बर. बर.
तर ते ह्या नाटकामध्ये आहे आणि हे कीर्तन लोकांना नक्की आवडेल.
हम्म.
पण ह्या नाटकामध्ये आम्ही अर्थात कीर्तनाचा वापर करून प्रबोधनाचाही प्रयत्न करणार आहोत की समाजाला काहीतरी देता यावं, त्यांना काहीतरी सांगता यावं, त्यांना आनंद घेता यावा आणि मनोरंजनाच्या माध्यमातून हे दोन अडीच तास घडेल याची आम्हाला खात्री आहे.
हम्म. हम्म. बर. ओके. बर. बर. बर बर. आणि हे तू लिहिलेस कधी साधारण नाटक? कोणत्या, किती अलीकडे लिहिलेस का आधी लिहून ठेवलेलं होतंस?
नाही, मागच्या दीड दोन महिन्यातच ही प्रोसेस मी केली.
ओके, अगदीच ताजं आहे म्हणजे हे.
अगदी ताजं आहे, अगदी ताजं आहे.
बर.
पण याचं श्रेय मी तुम्हाला सांगू का, आमचे पुण्याचे व्यवस्थापक आहेत समीर हम्पी म्हणून, त्यांना जातं.
हां. बर.
त्याचं कारण असं आहे की पुण्यामध्ये एक एकांकिका स्पर्धा होती आणि त्या एकांकिका स्पर्धेला समीर हम्पी परीक्षक म्हणून गेले होते.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी ती एकांकिका पाहिली आणि ते म्हणाले की ह्या एकांकिकेवरती आपण नाटक करूया.
हम्म.
तर मी म्हटलं ह्यातलं व्यावसायिक नाटकात मी कुठे बसणार, म्हणजे ह्याचं काय.
बर. ओके.
पण आम्ही मग त्या नाटकातला एक छोटासा मुद्दा उचलला.
हां.
म्हणजे शंभर जर आकडा असेल तर त्यातलं आम्ही फक्त एक आकडा उचलला आणि नव्याण्णव गोष्टी त्याच्याभोवती रचल्या.
बर. हम्म. बर.
तर त्या नाटकातलं अक्षरशः काहीही वाक्यही न उचलता, स्वल्पविरामही न घेता त्या लेखकाला फक्त सांगितलं की ही घटना तेवढी फक्त आम्ही उचलतो आणि त्याच्याभोवती अख्खं नाटक नवीन लिहिलं.
हम्म. हम्म. बर. बर.
त्याच्यामुळे कथासूत्र विनोद रत्ना असं आमच्या अनाऊन्समेंटमध्ये सुद्धा आहे.
हम्म.
तर ते कथासूत्र त्या विनोदचं आहे.
हम्म. ओके.
पण हम्पींनी ते व्हिज्युअलाइज केलं, माझ्याकडे ही संकल्पना आणली आणि मी याच्यावरती नाटक लिहिलं, मागच्या दीड महिन्यात लिहिलं.
हम्म. हम्म. बर.
आणि अर्थात मग एवढ्या वर्षांची एक घडी बसलेली आहे, मी नाटक लिहिलं की मी आमच्या दामले साहेबांना वाचून दाखवतो.
हम्म.
दामले साहेब ऐकलं की हो म्हणतात.
बर.
हेही नाटक त्यांना आवडलं आणि ते म्हणाले करूया.
मला त्याच रिलेटेड तुला प्रश्न विचारायचा आहे. प्रशांत दामलेंनी तुझ्या लेखनाचे काय तह हयात राईट्स विकत घेतलेत का काय? असा काही करार झालाय का तुमचा?
नाही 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 असं काही नाही.
किंवा तू त्यांच्यावर काम करायचं त्यांच्या नाटकात, असं काही झालंय का तुमचं काही रायटिंग मध्ये?
नाही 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 असा हा अनसेड रूल आहे. म्हणजे आम्ही असं कधी व्यक्त नाही केलं किंवा तेही मला म्हणत नाही तू माझ्याचकडे काम करायचं.
बर.
पण काय आहे की एक घडी बसते बघा, म्हणजे एखाद्या नात्यामध्ये, मग ते व्यावहारिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, कौटुंबिक असू द्या किंवा खाजगी असू द्या, एक घडी बसल्यानंतर आपण त्या माणसाबरोबर कम्फर्टेबल होतो.
हां. हम्म. हम्म. बर.
मी तू म्हणशील तसं पहिल्यांदा लिहिलं, त्याची घडी दामलेंनी छान बसवली.
हम्म. हम्म.
माझं हिरो म्हणून पहिलं नाटक होतं, त्यांनी निर्माता म्हणून ते इतकं छान चालवलं की आज चारशे सतरा प्रयोग झालेत, नाटक चालू आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
नियम वाटी लागू मी लिहिलं, त्यात माझं हिरो म्हणून दुसऱ्यांदा काम केलं, त्याचे आता तीनशे प्रयोग होत आले.
हम्म. बर.
सारखं काहीतरी होतं लिहिलं, त्यांनी काम केलं, मला दिग्दर्शित करायला दिलं.
हम्म.
मग एखादा निर्माता आपल्या लिखाणावरती, आपल्या वाक्यांवरती एवढा विश्वास दाखवतोय म्हणल्यानंतर आपण आपोआप आपलं नवीन लिहिलेलं नाटक सर हे लिहिलंय, त्यांनी रिजेक्ट केलं असतं तर मी कदाचित दुसऱ्याकडे गेलोही असतो, पण सरांनी ते ॲक्सेप्ट केलं, त्यांना ते आवडलं.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
आम्ही दोघांकडूनही न बोलता ही जमलेली घडी मोडत नाही होत,
हम्म. आपसूक पावलं दोघांची एकमेकांकडे पडतात.
एकमेकांकडे पडतात असं ते होतं आणि ती घडी कायम राहते.
बर बर बर. आणि आता ह्या नाटकात वंदनाताई आहेत, इतक्या मोठ्या ऍक्ट्रेस आहेत, इतकी वर्ष गाजवली आहेत.
हो,
तुझं कसं त्यांच्याबरोबर ट्युनिंग जमलं? काय तुमचा वर्किंग एक्सपिरियन्स आहे, रिलेशन आहे?
आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतोय.
हो.
मी वंदना गुप्तेंना आधी फक्त पाहिलं होतं, स्टेजवरती पाहिलं होतं, भेटलो होतो, पण आम्ही एकत्र काम नव्हतं कधी केलं.
हम्म. हम्म. बर.
ह्या नाटकाच्या निमित्ताने ते झालं आणि त्यांच्याबरोबर काम करायला इतकी मजा येते, इतकं शिकायला मिळतं.
हम्म. हम्म.
त्या खरंच खूपच ग्रेट आहेत.
बरोबर.
म्हणजे प्रशांत सरांचे आता पंधरा हजार प्रयोग आले होत आले, वंदना त्यांनी दहा आठ दहा हजार दहा बारा हजार प्रयोग केलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
एवढा अनुभव आहे आणि कुठेही त्यांच्या वागण्यामध्ये, वावरण्यामध्ये असं वाटत नाही की त्यांची एनर्जी कमी आहे. ते आपल्यापेक्षा चौपट एनर्जीने काम करतात, की आपल्याकडून त्यांना द्यायच्याऐवजी त्यांच्याकडून आपल्याला एनर्जी मिळते.
बर. हो. हम्म. हम्म.
शिस्त म्हणजे शिस्त, पाठांतराला महत्त्व, वाक्यांना महत्त्व.
हम्म. हम्म.
मला इतकं भारी वाटायचं की आपण आत्ता नवीन नवीन तरुण तरुण लेखक आहोत, पण कुठलंही वाक्य बदलायचं, लेखक महाशय हे बदलू का, तुम्हाला चालेल का, मग हे वाक्य मी असे घेते, तुम्हाला चालेल का.
हम्म. हम्म. हं, बर. ओके. हम्म.
बरं, आमचे दिग्दर्शकही तसे वयाने तरुणच आहेत, पण एखादी मुमेंट जर मला अशी घ्यावीशी वाटते तर त्यांची परवानगी घेऊन काम करणं हे फार मोठेपणाचं लक्षण आहे आणि या सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात.
हम्म. हम्म. बर. हम्म. आणि ह्याचे जे दिग्दर्शक आहेत त्याचा आणि त्यांचा आणि तुझं खूप जुनं नातं आहे ना, काही दहा पंधरा, हा त्याच्याबद्दल थोडं सांग.
अमेय दक्षिण अमेय दक्षिण अमेय दक्षिणदास आमचे दिग्दर्शक आहेत.
हम्म.
जेव्हा मी मुंबईला आलोही नव्हतो करिअर करायला, आपण सुरुवात जिथून करतो ना प्रायोगिक नाटकांमधून, त्या प्रायोगिक नाटकांमध्ये मी त्यांच्याबरोबर काम केलं.
हम्म. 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 बर.
मला आयुष्यात पहिल्यांदा नाटकामधला हिरो त्यांनी केलं.
बर. ओके.
मग यावेळेला जेव्हा दिग्दर्शक विचार कोण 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 असं चालू झालं, मी दामले सरांना म्हणलं, सर माझे एक सर आहेत, ते खूप छान करतात हो, त्यांना एकदा.
हम्म. हम्म. वा वा वा. वा.
पण काय दामलेंचं व्हिजन एवढं भारी आहे ना, ते त्यांना भेटले आणि म्हणाले तुम्ही व्यावसायिक नाटक केलं नाहीये, संख्या म्हणतोय तर मला विश्वास वाटतोय, तुम्ही हे करा आणि छान करून दाखवा.
हम्म. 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 बर. हम्म. ओके.
आणि असं करून मग आमच्या अमेय सरांची एंट्री झाली.
म्हणजे हे मैत्रीतलं रिटर्न गिफ्टच आहे.
खरं तर असं नाहीये, त्यांनी मला एवढं दिलंय, एवढं दिलंय, नट म्हणून मला एवढं शिकवलंय, मला वाचायला शिकवलंय, मला बोलायला शिकवलंय, तर त्याच्यामुळे हे रिटर्न गिफ्ट द्यायची माझी पात्रता नाही.
बर. बर. हम्म. हम्म. हम्म.
पण हो, पण हे बरोबर आहे की ह्याही नात्याची घडी आम्ही कायम ठेवली.
अगदी. आणि मी पुन्हा त्याच टायटलवर येतो, कुटुंब किर्रतन. तर वैयक्तिक आयुष्यातली तुझ्या अशी कोणकोणती किर्र किर्र करणारी नाती आहेत आणि व्यक्ती आहेत त्याच्याबद्दलही सांग जरा.
खरं सांगू का, माझ्या कुटुंबातल्या कुठल्याच माणसाची किर्रतन करायची सवय नसल्यामुळे मी हे काम नीट करू शकतो, नाहीतर काय फार अवघड झालं असतं.
बर.
म्हणजे मी आता दिवस दिवस घराच्या बाहेर असतो, दौऱ्यावर असतो, पण माझ्या घरातली कुठलाही माणूस कुणीही मला समजून घेतलं नाही असं होत नाही.
हो. हां. हां. बर.
ते फार छान समजून घेतात, म्हणून हे योग्य दिशेने चालू आहे.
हम्म. पण तू एवढा आता बिझी आहेस, व्यग्र आहेस, तुझा वेळच कोणाला मिळत नाही, तर तुझ्या बायकोची कधी अशी कंप्लेंट नसते तुझ्याबद्दल?
माझ्या नाही नाही असते की सर, का नाही.
अगदी खरं खरं सांग.
मी तुम्हाला गंमत सांगू का, नियम वाटी लागू ना नाटक आहे ना, त्या नाटकामध्ये नवरा बायको आणि काउन्सिलर असं ते नाटक आहे.
हो हो हो. अगदी बरोबर.
तर ते नाटक पाहायला मी तिला पार्ल्याच्या प्रयोगाला घेऊन गेलो होतो आणि छान गर्दी वगैरे होती, नाटक नवीन आलं होतं, एक तीस चाळीसच प्रयोग झाले होते.
हम्म. बर. हम्म. हम्म.
बसल्या मॅडम पहिल्या रांगेत. जाताना मला वाटलं कौतुकाचा भडीमार होईल, काय लिहिलं रे, काय काम करतो रे, काहीच नाही हो, गाडीत शुकशुकाट.
हम्म. बर. हम्म.
मी म्हणलं काय झालं, आवडलं नाही का नाटक?
हम्म.
नाही चांगलं आहे. मी म्हणलं मग लिखाणात चुकलंय का?
हम्म.
नाही, लिहितोस तू आजकाल बरा.
बर.
मी म्हणलं अगं मग अभिनय कमी पडला का? नाही, तो तर तू करतोसच ना छान.
हम्म. हा.
म्हणलं मग झालं काय काय?
हम्म.
ती म्हणजे नाही, मला प्रश्न हा पडलाय, जी अक्कल लिखाणात आहे ती वागण्यात का नाही?
हो. <laughs>
आता ह्याच्यावर काय काउंटर आहे, काहीच नाही.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळे हां, कीर्तन झालं की आपण माघार घ्यायची आणि म्हणायचं येस तुमच्या मनासारखं.
ओके. पण तुमच्या दोघांमध्ये कधी मतभेद झाला किंवा थोडासा विवाद झाला, भांड्याला भांडं लागलं की माघार तूच घेतोस?
पर्यायच नाही ना सर. म्हणजे काय न घेऊन सांगू कुणाला आणि न घेऊन जाऊ कुठं? कारण It is highly impossible की आपण एवढं काम धावपळ करत असताना त्या शांत राहतील आणि त्यांनी शांत राहिल्यानंतर आपण माघार न घेणं, ह्याच्याकडे आपला पर्याय नाही.
खरंय. बर. हम्म. पण तर मला एक आणखीन एक गोष्ट तुझ्याकडून संकर्षण जाणून घ्यायची होती की तू समाजव्यवस्थेचा भाग आहेस, कुटुंब व्यवस्थेचा भाग आहे, तर आतापर्यंत एक चांगला लेखक आहेस, तर किर्र किरड करणारी नाती बरीच तू बघितली असशील, त्याच्याबद्दल थोडं सांग.
किरकिर करणारी नाती प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच.
हम्म. हम्म.
आणि नातं जर ते नाही का, मध्यंतरी जावेद अख्तर साहेब फार छान वाक्य बोलले होते की त्या दोन माणसांपासून लांब राहा जे प्रत्येक गोष्टींवरती सहमत असतात असतात किंवा प्रत्येक गोष्टीवरती असहमत असतात, मधलं काहीतरी साधा.
हम्म. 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 बर. हम्म.
त्याच्यामुळे नातं म्हणलं की किरकिर आली, थोडासा टर्ब्युलन्स येतो त्या प्रवासामध्ये, पण थांबायचं कुठेही कळलं पाहिजे.
बर. हम्म.
आमच्या नाटकामध्ये एक फार छान वाक्य की प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात किर्रतन घडतच असतं.
हम्म.
महत्त्व किर्रतनाला दिलं की किती चांगलं कुटुंब असू द्या ते झोडच वाटतं, आणि महत्त्व कुटुंबाला दिलं की कितीही कीर्तन घडू द्या ते गोडच वाटतं.
हम्म. हम्म. बर.
तर तसं आहे, महत्त्व कशाला द्यायचं?
हम्म.
नात्यांना दिलं तर भांडण गौण वाटतात, भांडणांना दिलं तर नातं गौण वाटतं.
हम्म. आणि या नाटकाची मी तुझी कालच पोस्ट बघितली की जितेंद्र जोशींनी एक छान काहीतरी तुझ्यासाठी केलं आणि त्याला तू धन्यवाद म्हणायला गेलास, पण काहीतरी छान घडलेलं आहे, त्याच्याबद्दल थोडंसं.
काय झालं, नाटकाची अनाऊन्समेंट हा एक फार महत्त्वाचा भाग असतो आणि अनाऊन्समेंटनी तर सुरू होते ना की मूड कसा सेट होणार आहे, मग कुणाच्या आवाजात करावी, कुणाच्या आवाजात करावी असं चालू होतं.
हां. हो हो हो. हम्म.
माझ्या डोक्यात नाव आलं, म्हणलं जितेंद्र दादाला विचारूया का?
हम्म. हम्म.
थांबले सर डन म्हणाले. मग मी त्याला फोन केला काल सकाळी अकरा वाजता.
हम्म.
त्याला म्हटलं करशील का? त्याच्या स्टाईलने, अरे करीन ना रे मित्रा.
हम्म. हम्म. हम्म.
तर म्हणलं मग कधी वेळ आहे तुला, तुझी डेट?
हम्म. हम्म.
आज जातो मी, फ्री आहे.
बर.
मग गेला. मग मी मला असं कळ मला बरं मला तो इतकंही म्हणाला की तू काय लिहिलंयस मला पाठव, नाटकाची गोष्ट सांग, त्याच्यामध्ये काय घडतं ते सांग.
हम्म. बर. हम्म.
मग त्याने या सगळ्याचा सारासार विचार करून ती अनाऊन्समेंट केली.
हम्म.
त्याच्यामध्ये पदरचं स्वतःचं इतकं छान इनपुट घातलं की त्याच्यामुळे ती अजून रंजक झाली, अजून सुंदर झाली.
बर. वा. हम्म.
आणि हे करताना मग आता कसं thank you म्हणणार ना, मी त्याला म्हणलं अरे कसं thank you म्हणू तुला, काही नको म्हणू मित्रा, पुढचा संकर्षण तुला कधीतरी फोन करेल, त्याला मदत कर म्हणे.
हम्म. हम्म. वा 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 वा.
तर ही अशी माणसं आपल्या मराठी नाट्यसृष्टीमध्ये, आपल्या या नगरीमध्ये आहेत, याचा आनंद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती माणसं निस्वार्थीपणे आपल्याला अशी मदत करतात, हे फार मोलाचं आहे.
बर. हम्म. आणि तू आत्ता मगाशी जावेद अख्तरांचा उल्लेख केला, त्याच रिलेटेड मला तुला विचारायचं आहे.
हां, हम्म.
मराठी भाषा निम- दिनानिमित्ताने जो राज ठाकरेंनी कार्यक्रम आयोजित केला होता त्याचं सूत्रसंचालन तू आणि स्पृहानी केलं, तर खूप छान झाला तो कार्यक्रम सगळा.
मी केलं, खूप छान झालं, खूप छान झालं.
म्हणजे मला त्यातलं महत्त्वाचं काय वाटलं की राज ठाकरेंचं तुझं मी ती मुलाखत सगळी बघितली होती पहिल्या भेटीची, आणि आज त्यांच्या एका मोठ्या कार्यक्रमाचं तू सूत्रसंचलन करत होतास.
हम्म.
तर मला वाटतं की तू ही जी नाती जोडतोयस ना सध्या, ही खूप महत्वाची आहेत.
राईट. अहो सर, मी खरं सांगू का, मला खूप भारी वाटतं.
हां.
मला सांगा, त्या कवितेनंतर मला उद्धव साहेबांचा फोन आला, राजसाहेबांनी घरी बोलवलं, किंवा सुनेत्राताई पवारांचा फोन आला, मला तावडे साहेबांचा फोन आला, तावडे साहेबांच्या पत्नी वर्षाताई आहेत त्यांचा फोन आला.
हम्म. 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 बर.
तर मला असं वाटतं आपण कुठून तरी ना लांबून येतो, परभणीहून पाच सहाशे किलोमीटर लांब.
हम्म. हम्म.
आज ही महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या माणसांची महत्त्वाची मुंबईतली घरं, ही घरं जर आपल्याला आपल्या कलाकृतीमुळे आनंदाने आमंत्रित करत आहेत तर अजून काय पाहिजे?
हम्म. हम्म. हम्म.
आपण श्रीमंत अजून काय होणार?
हम्म.
राज ठाकरेंच्या कार्यक्रमाला आपल्याला पाहुणा म्हणून बोलवलं जातं किंवा आपल्याला निवेदन आलं, अजून काय पाहिजे सर? शिवाजी पार्कात कार्यक्रम आहे, राजसाहेबांबरोबर उभं राहायला मिळतंय, आपल्याला छान वाटतं ना.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे आनंद वाटतो, सुख.
आणि त्या दिवशी इतके टॉपचे लोक होते, चांगलं तुझं एक्सचेंजही झालं असेल सगळ्यांशी.
हो हो, छान छान छान. जावेद अख्तरांबरोबर एक तासभर गप्पा मारता आल्या.
वा.
माझ्या मोबाईलमध्ये जावेद अख्तरांचा नंबर आहे आता.
वा.
तुम्हाला इतकं भारी वाटतं. ते मला म्हणाले आप मेरे घर आइए और आप अपनी कविता सुनाए, त्यांच्या त्या स्टाईलनी, और मैं उस पर उसी मीटर में उर्दू या हिंदी शायरी लिखूंगा.
हां. हम्म. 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 बर.
तर ते ही जे देवाणघेवाण झाली, गप्पा मारल्या, तर खूप छान वाटलं, आनंद मिळाला.
हम्म. हम्म. बरोबर. आणि बाकी अशा ताई होत्या तिथं?
अशा पण त्यांच्याशी फार इंटरॅक्शन नाही झालं.
बर.
मांजरेकर सरांशी बोललो, अं, रितेश देशमुख सर होते, त्यांच्याशी बोललो.
बर.
तर अशा हे
सोनाली बेंद्रेंशी बोललास का नाहीस?
नाही, खरं तर नाही, आमची अशी फार भेट नाही झाली.
नाही त्यांची भेट झाली? बर.
म्हणजे अं, त्या स्टेजवर होत्या आणि आम्ही पोडियमवरती होतो, त्याच्यामुळे त्यांच्याशी इंटरॅक्शन असं नाही झालं.
बर. बर. बर बर बर.
हम्म.
एक अ, शेवटचीच गोष्ट मी तुला विचारतो, हे नाटक तर येतच आहे, पण सध्या तू खूप छान काम करतोयस, काय काय करतोयस ते एकदा सांग.
अरे काय
आणि तुझा अ, साधारण रोजचा दिवस कसा असतो? तू एवढा व्यग्र आहेस सध्या.
नाही, काय आहे, मला एक तर ना स्वस्थ बसवत नाही, काहीतरी क्रिएटिव्ह करावं अशी सतत भूक असते.
हां. बर.
कारण अं, ते करायसाठी तर आपण आलोय.
हम्म.
मग लिखाणाचा प्रयत्न करतो.
बर. हम्म.
आता लिहिलेली तीन व्यावसायिक नाटकं चालू आहेत, हे आता चौथं येईल.
हम्म. हम्म.
संकर्षण हा हा कार्यक्रम आहे, नाटकांचे प्रयोग आहेत.
हम्म. हम्म.
बस वेळ मिळेल तसं वाचन, काहीतरी ऐकत राहणे, दुसरं काय करणार.
मला वाटतं आजच्या घडीचा तू एकमेव असा अभिनेता असशील की ज्याची तीन लिहिलेली नाटकं एकाच वेळी व्यावसायिक रंगभूमीवर सुरू आहे.
आणि तिन्हीत कामही करतोय.
<laughs> तिन्हीत कामही करतोय.
पण मला असं वाटतं ही प्रेक्षकांची कृपा आहे, अं, भगवंताचा आशीर्वाद आणि आईबाबांचे अं, आशीर्वाद, त्याच्याशिवाय शक्य नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अर्थात प्रशांत दामले या मोठ्या नावाची साथ, कारण दामले सरांचं निर्मितीचं पाठबळ आहे म्हणून आम्ही हे सगळं करू शकतो.
हम्म.
आणि प्रेक्षक, दुसरं काय.
आणि आत्ताचा तुझा फॅन फॉलोअरही खूप वाढलायस, म्हणजे तुझ्या सोशल मीडियावर जर आपण बघितलं, लक्ष दिलं तर ते जाणवत आहे.
काय की बुवा, काय की बुवा, <laughs> म्हणजे काय हो, म्हणजे काय म्हणणार आहोत आता ते, ठीक आहे, पण छान आहे.
काय की बघ आहे, तुला चांगलंच माहिती आहे ते.
हे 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 जे आहे ना सर, सो सोशल मीडिया हे फार फुंकून प्यायचं ताक आहे.
हम्म. बरोबर.
म्हणजे हे नाही का आपण लहानपणी गेम खेळायचो, या बोटावरचा थुक्का या बोटावर.
हम्म. हम्म.
जरा आपल्याकडून एक चुकीचं विधान, जरा एक चुकीची पोस्ट, जरा एक चुकीचं स्टेटमेंट गेलं की ते इकडे येतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हे माध्यम जपून वापरावं.
बरोबर.
ते प्रेम करतात याचा अत्यंत मोठ्या मनाने स्वीकार आहे. ते प्रेमाची पात्रता कायम आपल्या अंगी राहावी, ती वाढावी याचेच प्रयत्न आहेत. पण अर्थात हे जपून जपूनही करायचं आहे.
अगदी खूप छान संकर्षण, आपण ह्या नाटकाच्या निमित्ताने भेटलोय आणि अनेकांना अजून बोलायचं आहे तुझ्याशी, तेव्हा मला खरं तर खूप गप्पा मारायच्या आहेत तुझ्याशी. एकदा स्वतंत्र वेळ दे आणि त्यावेळी <laughs>
मंदार सर, तुम्हाला कधी म्हणजे नाही म्हणायची काही हेच नाही. तुम्ही भल्या भल्या मोठ्या मोठ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेता, तुम्हाला कोण नाही म्हणणार.
हो, पण ह्या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे.
खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद द्या. धन्यवाद.
नाटक बघू आम्ही आणि पुन्हा भेटू.
बरं, मीही सोशल मीडिया फॉलो करतो आणि तुमची बहुधा एक महिन्यापूर्वी ॲनिव्हर्सरी झाली आहे.
हो.
बिलेटेड हॅपी मॅरेज ॲनिव्हर्सरी.
अरे वा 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 वा.
माझं लक्ष असतं आहे की नाही,
बघितलं का रसिको, ह्या हा माणूस उगीच मोठा नाही झालेला, हा छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा खूप लक्षात ठेवतो.
माझं लक्ष लक्षात.
तेव्हा मला वाटतं की संकर्षण हा तुझा खूप चांगला गुण आहे आणि हा तुला आणखी खूप पुढे घेऊन जाणार आहे.
Thank you sir, thank thank you sir, thank you Joshi sir,
तर तुला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
thank you.
धन्यवाद.
पडद्यासमोरच्या जोशी सरांना आणि पडद्यामागच्या कुलकर्णींना मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तारांगणला शुभेच्छा. Thank you, bye bye.
धन्यवाद.